अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील जे काही नुकसान झालेलं आहे त्यामुळे माननीय शिंदे साहेब सत्कार त्या ठिकाणी घेणार नाही देवाचे प्रतीक होते म्हणून ते स्वीकारलेले आहेत आणि साहेब पुढच्या नाशिक जिल्हा शिवसेनेच्या वतीने पन्नास लाख रुपयांची मदत आम्ही आपल्या नाही नाही हा तुमचा आहे एक लाख अकरा हजार एवढा निधी सीमा सौ सीमाताई गोकुळ निगळ यांच्या वतीनं पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी दिला जातोय तयार नाशिक शिवसेना जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय दादासाहेब भुसेंनी सांगितलंय रुपये पन्नास लाख इतका पूरग्रस्तांसाठी निधी देण्यात येणार आहे आणि आता आपण सर्वजण ज्यांना ऐकण्यासाठी उत्सुक आहात आदरणीय एकनाथ शिंदे साहेब जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय भवानी अच्छा अच्छा आता बोलू काय अरे आगे निवडणूक तुमची आहे माझी नाही तुम्हाला आगे बड बोलायला पाहिजे ना इथल्या उमेदवारांना आता आमची झालेली आहे आता निवडणूक आता नेत्यांची खासदार आमदारांची झाली आहे आता कार्यकर्त्यांची तुमच्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे ना आता त्यामुळे सर्व नेत्यांना आणि आमदार खासदार सगळ्यांना सांगतो मंत्र्यांना आता तुमच्या निवडणुकीत या सर्व कार्यकर्त्यांनी काम केलं आहे आता आपण सगळ्यांनी यांच्या कामात निवडणुकीत काम करायचं आणि म्हणून आज शिवसेना बुथप्रमुख कार्यशाळा आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक ही तो आयोजित केलेली आहे या बैठकीला आपले दादाजी भुसे मंत्री आहेत आमदार किशोर दराडे आहेत आमदार नरेंद्र दर, दराडे आहेत माजी खासदार हेमंत गोडसे आहेत शिवसेनेचे सचिव राम रेपाळे आहेत विजय करंजकर आहेत अजय बोरस्ते बोरस्ते आहेत भाऊलाल तांबडे आहेत विलास शिंदे अनिल डिकले प्रवीण तिदमे गणेश कदम राजू लवटे दिगंबर नाडे अरे भरपूर व्यासपीठ मोठं आहे आपलं महिला आघाडी आहे आपली आणि बच झालं ना बघा ज्यांनी मला एक संग संगीता होडाना महिला आघाडी आहेत ज्यांनी ही नावं दिली तेवढी वाचली मी आता माझी काही चूक नाही पुढची व्यासपीठावरील सर्व मान्यवर खरं म्हणजे हे व्यासपीठ आपलं वैभव आहे आणि समोर बसलेलं आपलं शिवसेनेचं ऐश्वर आहे आणि मी नेहमीच सांगतो व्यासपीठावर एवढे लोक बसलेत आपले व्यासपीठ आपलं भरगतचं असतं पण जर समोर तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात नसाल तर या व्यासपीठाची शोभा वाढेल का तुम्ही शोभा वाढवणारे हे सर्व कार्यकर्ते तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो मी आणि मनापासून शुभेच्छा देतो खरं म्हणजे निवडणुकांचा आपला प्रक्रिया सुरू झालेली आहे जिल्हा परिषद नगरपालिका महापालिका आणि या पार्श्वभूमीवर पूर परिस्थिती देखील आहे राज्यामध्ये मराठवाड्यात विदर्भात उत्तर महाराष्ट्रामध्ये इथं नाशिकमध्ये देखील काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणून मी शिवा दसरा मेळाव्याला जिथं जिथं पूर परिस्थिती आहे त्या भागातल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सांगितलं तुम्ही दसरा मेळाला मेळाव्याला न येता तुम्ही त्या भागातल्या पूरग्रस्त नागरिकांना शेतकऱ्यांना भगिनींना मदतीचा हात देण्याचं काम करा आणि त्याप्रमाणे मग मुंबई ठाणे आणि थोडे आपले जे जे आपले ज्यांना मेळाव्याला यायचं तेवढे आले बाकी सगळे पूरग्रस्तांना मदत करत होते आणि मी देखील बांधा बांधावर गेलो त्या ठिकाणी पाहिलं की संकट फार मोठं होतं शेतकऱ्यांच्या डोळ्यात असू होते अख्खी उभी पिकं वाहून गेली होती जमिनी खरडून गेल्या होत्या पशुधन वाहून गेलं होतं गाई गुरं वाहून गेली होती घरांची पडझड झाली होती घरामध्ये पाणी चिखल सगळं साचलं होतं काही ठिकाणी जीवितहानी देखील झाली होती आणि मग अशा परिस्थितीमध्ये शेवटी आपली बांधिलकी आहे शेतकऱ्यांशी आपली बांधिलकी आहे सर्वसामान्य माणसाशी ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण बाळासाहेबांनीच आपल्याला हा गुरुमंत्र दिला आहे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हा गुरुमंत्र दिला आहे जिथे संकट तिथे शिवसेना जिथे आपत्ती तिथे एकनाथ शिंदे तुमचा आणि हे समीकरण आहे आणि म्हणून मी हा निर्णय